चिरकान कान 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 ढिलं पडू नको आता. अमोल शेठ, नाद करायचा नाही.
हो.
कसा आहे बेत?
एक नंबर देशी कोंबड्याचा आहे.
हाय ना?
एक नंबर.
ओके मध्ये बेत बघा, कोंबडा आणलाय बघा, तुम्हाला सांगतो.
लय दिवसात आल्यात ना भाऊजी पण.
हा, लय दिवसात.
लय लोक विचारत होते कुठे गेला तुमचा मित्र.
अहो, काम घरचं असतं.
का कराय?
सीझन असलं का फिराय फिरून चालत नाही.
फिराय येत नाही हा? आणि आपण पण कुठे गेलो नाही फिराय आता बाहेर लय.
जायचं आहे की.
आबा, अय आबा, ये की.
काय रे?
लगा आलाय जुना मित्र म्हणावं लागा, ये लागा म्हणावं लागा.
बेत आहे आज, दिला पडतोय का तू?
लगा अमर भाऊ आलाय का?
मग.
मग?
मग काय नादच नाही या.
या, मी असल्यावर तो बिहलाय काय?
काय कोंबडा आणलाय का?
मग.
मग.
तुझ्यासाठी आणलाय खास.
ये लागा ये.
हा, अमोल त्यासाठी आणलाय का सांग.
मग काय लागा, ये लागा इकडे ये लागा.
लगा आता जवळजवळ 3-4 महिने झाला का कोंबडा नाही, मटण नाही, काय नाही.
अरे मी असल्याला आबा आयला तू टेन्शनच घेतोय लागा. खा मटण. मी असल्याला काय बिहलाय? तुला काय झालं आज उठून चाललंय?
करा की, खावा की आता.
हा.
त्यानं चिरा येत नाही हो व्यवस्थित.
आबा, बास, नुसतं काय करू लागू नको आज. ओके सगळं करतो मी.
बर बर.
ढिला पडायचं नाही.
भाकरी बी करा.
हा.
भाकरी बी करा.
भाकरी कर तेवढे चार.
करा की.
कर तेवढे तर.
काय कर?
भाकरी कर चार, कर कर.
मला काय म्हणलं तुम्ही, मैत्री यायचं आणि करायचं करू लागन तोडू लागन.
हा, मग.
आणि आता तिसऱ्या माणसासनी बोलवताय का? तुझ्यासाठी केलंय.
ए, तुला काय करायचं त्यानं? तू भाकरी करू दे तेवढ्या.
मी नाही.
ए, पण मी जाऊ का ए, मी जाऊ का? मायामुळे तुमच्यातला भांडण नसून ये.
लगा नको रे, नको रे, नको, आजचे दिवस करून द्या राव द्या.
येड्या का असं करू नकोस ते शांत.
हा काय काय मग.
मी आहे की तुला का बेलायच तू? कर का तेवढ्या. आईला भाव आहे आपला. आबा तो भ्याला का मी असल्यावर? तू अजिबात कोणाचा विचार करू नकोस. काम होते झालं पहिलं का 50 फूट हत्यार आणलंय अमोल भाऊ.
हम्म.
हत्यार बघितलं ना तिकडे?
बघली.
आज बंद आहे, तू नावच नव्हता इथं. तुला करायचं का नाही भिजवाय सांग.
होय.
हाय की.
मग.
मग मला सुद्धा भिजवायला जायला का पडाक ठेवते ती बी.
मग. हा, मग सांगतोय तेवढं हे कर, माझा शब्द मोडू नकोस काय.
होय होय.
हा, कर गे अगं, कर गे. उभा का राहिले का कमर हात देऊन? कठीण आहे का एवढा नेबार हाणतोय?
अरे कोंबडाच जबरदस्त आणलाय तो हुडकून कुठलं कोणाचा. हा.
<laughs> काय आजारी पडलेल्या का बेत नाही काय नाही, लईन दिवस झालं. आबाला तर का 6 महिने झालं मठान नाही आबाला. होय आबा, हाय का तुला मठान?
होय.
खरं सांगायचं.
3 महिने झाले नाही लागा.
हा, 3 महिने झालं गाडीला मठान नाही. जत्रेला म्या चारलेलं तेवढं.
पहिलं ह्याला म्हणजे.
जत्रेला तो आला तवा त्या जत्रेला चारलेलं दोनदा, त्याच्या गाड्याला मठान नाही.
हा. नाही, बरोबर आहे.
म्या खाल्लं तरी एकदा दोनदा, पण ह्याला मठान नाही.
हम्म.
काय सांगायचंय?
आबा म्हणलं का थोडंफार धरू तर लागेल लागा, मग काय लागा एकट्या आपलं चालला लावली लागा.
हा?
म्हणा सरक म्हणा कसं.
हा.
आबा, तुला माझ्या ताटात सुद्धा तुला वाढणार मी आहे तोपर्यंत भिवू नको, माझे साथ सोडू नको, तुला हात जोडून.
ए भरपूर गोळा होते मटणाचा.
हा.
होतोय ना? तो खा, मी कमी खातो बरं, तू जास्त खा, पण माझा शब्द मोडाय नाही. काय आबा, का खाऊस तर तुला मला बोलशील?
हम्म. नाही नाही.
हा.
लांबड लांबडच बरं आहे.
सगळ्या.
नाही, लांबडच होत त्याचं काय संपत नाही.
बाद झालं लांबडच.
केलं का लांबड बरं आहे तेच.
घेते.
आबा शेठ, तू भाऊ असल्यावर कसं टेन्शन घेतो तू, मला कळ नाही, टकोर धरून बसतोय लागा काय तर लागा, किती वेळा सांगतोय लागा.
काय गड्याला कळणार का, सांगून सांगून ह्याला दमलोय.
हा.
ह्याला प्रत्येक जण सांगते बरं का, भावाची साथ सोडू नको, तरी पण हे आदन मधनं डरकाळ्या पडतो या बायकोच ऐकून.
हम्म. बायकोला का शाळा किती झाली बायको त्या शाळा?
कोणा त्यालाच माहित आता.
परला बरं.
हा मग
लांब सारा रागा ओढून. एक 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 काढ घ्या आधी, म्हणजे ही तोडा येते एक एक साईड साईड काढी साईडला.
हॅलो घेतो माहिती.
हा हा, मग तोडा येते आता. हा, तोड, बारीक तुकडच होतं या. सो तुला चांगला आहे का नाही?
एक नंबर आहे, त्याला काय नाही, काय नाही.
है ना? लावला नसेल त्याला.
हम्म.
असं मोठं दोटं को आपण तिघ जाया.
ही.
पोरं काय बाई, दीदी खात नाही.
का?
आका तो खाणार आहे का?
अक्कू.
आका खातीये. मला तो खाणार का? आ आंटी तो खाणार का? हा, दीदी तेवढी खात नाही आमची दीदी, मटणाच खात नाही.
आणि ते होय म्हणती राव.
आंटी आंटी असते.
<laughs>
झोपायला बरं पोरानं, उशीर होईल पण झोपायचं नाही अजिबात. हो.
नाही उशीर झाले का आता, काय राहिले?
होतंय लागता कडब्यात चूल पेटवून ठेवली का.
होय. ए मग झाले का आता?
<coughs>
अक्का कुठे गेली? अक्को मसाला घेऊन जात ना जा सगळं.
आका आहे ना बा. <laughs> झालं नाही, मसाला लगेच काय गरज नाही. मिठाचं आणि हळद घेऊन ये.
हळद, हा मिठाचा हळद.
हळद मीठ घेऊन ये.
हम्म.
मला जाते त्यालाच किटली आणसा.
ए खरंच आपण आहे ना, आम्हाला लेग पीस खाय ठेवूया का?
हा. हा.
लेग पीस खायला सांग, तुझी इच्छा असली तर.
आबा, तुला खायचं तुझ्यासाठी काय पण.
नाही राहू असं सगळं होत.
हा.
तुझ्यासाठी काय पण.
बघ भावाच प्रेम लागा लय लागा.
असं.
हा
तुझ्यासाठी काय पण.
ठेवते का?
नको असं बारीक कधी म्हणजे होती व्यवस्थित.
Leg piece.
आम्हाला भाऊ मटणाचं दुकान टाकतो का? एक नंबर तोडतोय बरं का तू सुद्धा.
कर.
<laughs> आणलं का? बरं बरं.
ए ओकेच वत आता.
तिकडे चुलीकडे नेऊन ठेवा, चुलीला चुलीकडे नेऊन ठेवा जावा, चुलीकडे ने जावा. आणि तिथंच थांबा, कुत्र बित्र येईल. आले का ठेवा, लय चिटकून जाऊ लागा. तिथंच थांबा मोने, तिथंच थांब, चल.
उलट.
I I I I.
हो.
काय का आलं का? आ
ठीक आहे.
असं काय होत नाही त्याला. आयला झटक्यात तोडलं गड्यानं.
झाला तर लगेच.
हत्यार मोठा असून सुद्धा तोडला.
तर काय, जबरदस्त आज बेत झालेला आहे आपला.
एकदम ओके मध्ये लय दिवसानंतर हा.
लई दिवसानंतर आलोय बेत कराय बरं का. बरं का मित्रांनो, लई दिवसानं बेत कराय आलोय बघा. काय घरी लय काम हो.
काय त्याच्या आईला.
काम म्हणजे काय माहित आहे का बागत?
आईला किलोभर पडले की.
होय, जाताच आहे लागून.
हाय ना?
जाताच आहे.
1 किलो कशाला?
मग
जाताच
अर्धा किलो मला वाटते.
अर्धा किलो असते.
आहे.
1.5 किलो जास्त बघा.
तर 1.25 किलोच्या वर तर आहे.
हाय ना?
अजून.
तो अंदाज सांगतोय म्हणल्यावर काही विषय नाही. कालवण बघ रगील झार करतो नुसतं.
हं.
नाद बरी झणझणीत करायचं का कसं करायचं सांग.
लाल भडक कोंबडा आहे, लाल भडक.
नव
ही चढाई चांगले
ताज आहे बरं.
ताजा कालवण कसं करायचं सांग झणझणीत.
तुम्ही चांगले.
झणझणीत झालं पाहिजे, एक नंबर कडक. सर्दी बिर्दी निघून गेली पाहिजे सगळी.
तुला काय अडचण नाही ना तिकटाचं?
नाही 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 नाही, धोर कुठं नवीन मला बाहेर आलं तर चालेल ते.
<laughs> जरा तिकडे आणा इकडे, मी चुलीचं करतो. पातेले घेऊन ये तेवढं. दिदा
मीठ आणि हळद तेल आणलंय.
आणले का?
बघा त्याला चुल हीच आहे ना?
लगा चुली झाली की लगा.
हो.
काय लगा तुम्ही लगा ध्यान सुद्धा दिलं नाही पोरांना लगा.
अहो, इथं तर आम्ही इथलेच होते आले आणखीन.
होय, फुकारी आणता का तेवढी?
होय, थांबा. थांब, मुनी आणाय गेली.
फुकारी आणा फुकारी.
मुनी आणाय गेली.
मोना फुकारी आण मोना.
ही जरी का सर?
लई झाली लगा काय आबा लगा. आबा तू माझी साथ सोड नको. तुला जिंदगीत काय कमी पडू देत नाही तो. तू बिहाराय काय उद्या हिरीचं काय तरी करून काम चालू झालं पाहिजे बघ.
हा, काम झालं पाहिजे.
तू बायकोला तिला उद्या तिला हे कर उद्या हिरीचं कसल्या काम झालं पाहिजे बघ. तुला खायला मी सांभाळतो, तू भिवू नको, मी असल्यावर त्या हिला धरून शकत त्याच्या.
बाबा, फुकट आणली.
या आण लवकर आण चल.
का? अजून काय बघितलं?
अजून काय नाही, थांब जरा.
काय ते काय गं?